नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज दिवसभरामध्ये सोशल मीडियावरती एक बातमी व्हायरल होती व्हायरल होती काही न्यूज चॅनललाही ती बऱ्याच वेळा दाखवली गेली असेल. मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरती एक लिपिक ए सी बीच्या जाळ्यामध्ये अडकतो. आता हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की जर मंत्रालयच भ्रष्टाचाराचा अड्डा बनत असेल तर महाराष्ट्रातल्या जनतेने पाहायचं कोणाकडे? कारण मंत्रालय हे महाराष्ट्रातील चौदा कोटी जनतेला चौदा कोटी जनतेची काळजी करण्याचं एक ठिकाण आहे आणि ह्याच ठिकाणावरनं जर लाच घेऊन लोकांची कामं होत असतील तर आता मात्र प्रश्न हा पडतो की महाराष्ट्रातल्या जनतेने विश्वासाने कोणाकडे पाहायचं? आता तुम्ही म्हणाल की पहिली वेळ नाही आणि मंत्रालयामध्ये तर पैसे दिल्याशिवाय कामं होतच नाहीत, हा तुमचा कदाचित प्रश्न असू शकतो. त्याचं उत्तरही कदाचित होच असू शकतं. पण ज्यावेळेस एखादी घटना घडते आणि ती जनतेसमोर येते त्यावेळेस त्या घटनेबद्दलची, त्या वस्तूबद्दलची विश्वासार्हता कमी होते. विषय पस्तीस हजार रुपयाचं लाच हा नाही, विषय हा आहे की एखादी महत्त्वाचं खातं आहे, अन्न औषध प्रशासन मंत्रालयाचे जे मिनिस्टर आहेत Narhari Zirwal यांचं ते खातं आहे, त्यांचे ते लिपिक आहेत. तुम्ही एक शुल्क कारणासाठी लायसन रिन्यू करून घेण्यासाठी तुम्ही पन्नास हजार रुपयाची लाच मागता, त्यामधली पस्तीस हजार रुपये लाच तुम्ही त्या मंत्रालयाच्या दालनामध्ये स्वीकारता, जे अधिकारी आहेत ते, तर ह्याला जबाबदार कोण? म्हणजे Narhari Zirwal यांची जी त्यांच्या खात्यावरती वचक आहे ती कमी आहे का? किंवा एखादी मेन व्यक्तीच काही गडबड करतोय का? कारण खालचे लोक तेव्हाच डेअरिंग करू शकतात जो आपला मेन बॉसच जर गडबड करत असेल तर साहजिक आहे खालचे लोक त्यांची भीती नसते आणि खालचे लोक गडबड करू शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी Narhari Zirwal हेच स्वीकारणार का?
आणि विषय पस्तीस हजाराच्या लाचेचा नाही आहे, विषय मंत्रालयामध्ये पैसे घेऊन कामं होतात, पैशाशिवाय कामं होणार नाहीत, हा चौदा कोटी जनतेपर्यंत जाणारा संदेश आहे. याचा जनतेवरती म्हणा किंवा जे काही वारंवार मंत्रालयामध्ये जसे कामं पडतात त्यांच्या मानसिकतेवरती म्हणा, याचा परिणाम शंभर टक्के होणार. आणि एखाद्या ठिकाणी फ्रीमध्ये जनतेचे काम होत असतील, फ्रीमध्ये जनता तिथनं आपल्या फाईल्स असतील किंवा काही इतर कामं करून घेत असतील, तर त्यांच्याही डोक्यामध्ये हा प्रश्न येऊ शकतो, देणाऱ्याच्या किंवा घेणाऱ्याच्या, की पैसे दिल्यावरती कामं फास्ट होतात. माझा हा या दोन दिवसामधला तिसरा व्हिडिओ आहे. भारत हा भ्रष्टाचाराच्या विळाख्यात अडकलेला देश आहे. महाराष्ट्र त्यामध्ये काही कमी नाही. कारण आत्ताच एक एका संस्थेकडनं आलेल्या अहवालानुसार दोन दिवसापूर्वीच तो प्रसिद्ध झाला आहे. त्यामध्ये भारताचा भ्रष्टाचाराच्या यादीमध्ये जगामध्ये एक्क्याण्णवा क्रमांक लागतो. भ्रष्टाचाराच्या यादीमध्ये भारताचा एक्क्याण्णवा क्रमांक लागतो. भारतामध्ये कोणतीही योजना, एक रुपयाची योजना जनतेपर्यंत पोहोचेपर्यंत त्याच्यामध्ये पन्नास टक्के भ्रष्टाचार होतो. म्हणजे एक रुपयाची योजना असेल तर ती जनतेपर्यंत पोहोचेपर्यंत पन्नास पैशाचीच ती योजना पोहोचते. ही वस्तुस्थिती आहे. ही वस्तुस्थिती बदलली पाहिजे आणि हे वस्तुस्थिती बदलण्यासाठी जनतेला पुढाकार घेतला पाहिजे, जनतेने पुढाकार घेतला पाहिजे. कारण संविधान एक, कायदा एक अशी गोष्ट आहे, तुम्ही कायद्याचे बाहेर जाऊन जर कामं प्रशासकीय अधिकाऱ्याकडं करून घेत असाल आणि त्यांना जर पैशाची लालच दाखवत असाल तर ह्यामध्ये मुळामध्ये जर दोषी कोण असेल तर ती जनता आहे. जनतेने कायद्याच्या बाहेर जाऊन कायद्याच्या चौकटीत राहून आपली कामं करून घेतली पाहिजे आणि ज्या ज्या वेळेस कायद्याच्या चौकटीमधून कामं करण्याची वेळ येते त्यावेळेस एकही रुपया कोणाला भ्रष्टाचाराच्या किंवा लाचच्या रूपामध्ये देण्याची गरज नाही आणि समोरच्याला भ्रष्टाचार करण्याचा प्रश्न येत नाही. त्यामुळे जनतेने सतर्क राहिलं पाहिजे आणि अशा गोष्टीला जनतेने खतपाणी दिलं नाही पाहिजे. जर एखादी पैसे मागत असाल तर आता जे केलं यांनी ते खूप छान केलं. ए सी बीला त्यांनी कल्पना दिली की पन्नास हजार रुपयाची लाच मागतायत, पुढला दिवसाचा एक टाईम दिला आणि त्या टाईममध्ये एक सापळा रचून मंत्रालयामध्ये त्यांना तिसऱ्या मजल्यावरती पकडलं, रंगेहात पकडलं. तर हे खूप चांगली गोष्ट आहे. असं जनतेने पुढं आलं पाहिजे. एखाद्याने जर पैसे मागितले तर जनतेने त्याला पकडून दिलं पाहिजे, जेणेकरून त्याच्यासारख्या अनेक भ्रष्ट अधिकाऱ्यावरती एक वचक वचपा बसेल. हे एक विषय होता. यावरती आपलं मत आपण कमेंटमध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.